कारण गणेशोत्सवानिमित्त कोकणामध्ये जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी यंदा मध्य रेल्वेकडून दोनशे दोन ganpati special train चालवल्या जातील. चाकरमान्यांना एकशे सहासष्ट स्पेशल ट्रेन्सची एकावन्न हजारापेक्षा जास्त कन्फर्म तिकीट्स मिळालेली आहेत. दिवा ते चिपळूण मेमू ट्रेनच्या सुद्धा छत्तीस फेऱ्या चालवल्या जाणार आहेत. आतापर्यंत कोकणात जाणाऱ्या स्पेशल ट्रेनची साठ टक्के तिकीटं आरक्षित सुद्धा झाली आहेत आणि एकूण तिकिटांची संख्या एक लाख सेहेचाळीस हजारांच्या घरात आहे. प्रतिनिधी राजन चव्हाण यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. राजन, कसा नेमका तिकिटाच्या बुकिंग संदर्भातला हा उत्साह आहे आणि कुठल्या नेमक्या विशेष सुविधा गणेश भक्तांना यावेळी मिळतील?
नक्कीच रिद्धी, आपण बघितलं तर कोकणामध्ये गणेशोत्सव मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो आणि कोकण रेल्वे सुद्धा आता यासाठी सज्ज झालेली आहे. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांच्या सोयीसाठी यंदा मध्य रेल्वेने आतापर्यंत दोनशे दोन ganpati special train चालवण्याची या ठिकाणी घोषणा केलेली आहे. त्यापेक्षा एकशे सहासष्ट स्पेशल ट्रेनची या ठिकाणी एकावन्न हजार पाचशे पंच्याण्णव कन्फर्म तिकिटे झालेली आहेत आणि चाकरमान्यांना आता दिवा ते चिपळूण मेमू ट्रेनच्या सुद्धा छत्तीस फेऱ्या या ठिकाणी चालवण्याच्या घोषणा या ठिकाणी रेल्वेने केलेली आहे. दरवर्षी कोकणामध्ये मुंबई, ठाणे असेल, पालघर येथून कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी नियमित गाड्यांव्यतिरिक्त स्पेशल ट्रेनची सुद्धा सुविधा केली गेली जाते.
हम्म.
आणि त्यातच आपण पाहायला गेलं तर यंदाच्या गणेशोत्सवाकरता मध्य रेल्वेने आतापर्यंत दोनशे दोन तर पश्चिम रेल्वेने पन्नास गाड्या चालवण्याची घोषणा केलेली आहे.
जी. हम्म.
यंदा तीनशे चाळीस ganpati special train चालवण्याची घोषणा रेल्वेने केलेली आहे. आणि पाहायला गेलं तर एकवीस जुलैपासून या गाड्यांचे आरक्षण सुरू झालेले आहे.
जी.
आतापर्यंत जर बघितलं तर सहा स्पेशल ट्रेन गा-, गाड्यांची या ठिकाणी एकावन्न हजार पाचशे पंच्याण्णव आरक्षण तिकीट चाकरमान्यांसाठी मिळालेली आहेत.
हम्म.
कोकणात जाणाऱ्या स्पेशल ट्रेनची आतापर्यंत सा-, सा-, साठ टक्के तिकीटं ही फुल झालेली आहेत आणि एकूण तिकिटांची संख्या पाहायला गेलं तर एक लाख सेहेचाळीस हजार एवढी आहे. त्यामुळे र-, रेल्वे आता गणेशोत्सवासाठी सज्ज झाल्याचे दिसून येत आहे.
जी.
रिद्धी.
निश्चित राजन, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.